Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भव्य सामाजिक आदिवासी सोहळ्यात एकशे चाळीस जोडपे विवाहबद्ध हा कार्यक्रम आज पुराडा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये एकशे चाळीस जोडपे विवाहबद्ध झाले. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय लायकरामजी भंडारकर, जिल्हा परिषद गोंदिया अध्यक्ष केशवरावजी मानकर, भैरसिंगजी नागपुरे, वीरेंद्रजी अंजनकर, सुरेशजी हर्षे उपाध्यक्ष जिल्हा परिषद गोंदिया व विविध मान्यवर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित.
सोहळ्यासाठी चांगलं सहकार्य केलं आणि त्यांनीसुद्धा या आदिवासी अ, विवाह सोहळ्यामध्ये आपापल्या गावातील अ, वधूवरांना मार्गदर्शन करून त्यांना या कार्यक्रमामध्ये आणण्याचं काम आमच्या या सरपंच अ, पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आपण त्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकून घेणार आहोत की त्यांनी त्या वधूवरांना कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या विवाह सोहळ्यामध्ये पाठवलेलं आहे. तर मी या आमचे हरदुलीचे सरपंच साहेब आहेत, मी यांना विचारतो आहे की या ठिकाणी जो आदिवासी स- सोहळा झालेला आहे, विवाह सामूहिक सोहळा झालेला आहे, त्या संदर्भात आपण यांना माहिती विचारणार आहोत. दादा इकडे इकडे सर. तुम्ही थोडं हां बोला.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवा, नमस्कार. आज आम्ही सरपंच असण्याचा गर्व आम्हाला वाटते की आज आपल्या शासकीय आश्रमशाळा पुराडा इथं श्री माननीय संजयजी पुराम आणि महिला बालकल्याण सभापती, माजी सभापती सविताताई पुराम यांच्या माध्यमातून आज आपल्या पुराडा इथं एकशे सत्तावीस एकशे सत्तावीस वर वधूंचा विवाह सोहळा, सामूहिक सोहळा इथं पार पडत आहे आणि ही जबाबदारी सर्व देवरी तालुक्याच्या पचपन ग्रामपंचायतच्या सरपंचांनी ही एक आपल्या जिम्मेदारीच्या माध्यमातून हे एवढे जोडपे इथं समाविष्ट केले आहेत आणि त्यांचा इथं विवाह झाला. तरी पण आज एक आम्हाला गर्वाची गोष्ट वाटते आदिवासीच्या मार्फत की एक असंच ह्या वर्षीच नाही तर दरवर्षी असंच सामूहिक सोहळा पार पडावा आणि एक आदिवासीच्या जी आर्थिक जे एवढ्या कर्जबाजारी होतात आपण, हां, तर ते कुठंतरी आपली थांबन ह्या सामूहिक सोहळ्याच्या माध्यमातून. म्हणून सर्व आदिवासी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण दरवर्षीप्रमाणे ह्या ह्या आदिवासी मेळाव्यामध्ये, सामूहिक सोहळ्यामध्ये आपण सहभाग व्हावं आणि आपले जे वरवधू आहेत त्यांना द- इथं आणावं.
थांबा तिकडे.
आणि खूप मोलाची गोष्ट अशी की यांच्या
आपण देवाटोल्याचे सरपंच आहे, त्यांना माहिती घेऊया की काय कशा पद्धतीने हा सामूहिक विवाह सोहळ्याच्या बाबतीमध्ये.
सर, मी सरपंच देवाटोला ग्रामपंचायत देवा देवाटोला कैलास कुंजाम. गोंदिया जिल्ह्यातील अतिबहुल आणि अतिसंवेदनशील महाराष्ट्रातील सर्व सर्वात शेवटचा जिल्हा म्हणून गोंदिया जिल्हा प्रसिद्ध आहे. आणि ह्या शेवटच्या जिल्ह्यामध्ये जो महाराष्ट्राच्या अतिटोकातील जे आदिवासी लोक आहेत यांची जी परिस्थिती आहे, प्रकल्पग्रस्त आहेत, ते प्रकल्प आहेत आणि यांच्यासाठी स्पेशल प्रकल्पाच्या माध्यमातून यांच्या सेवा सुविधा उपलब्ध होत आहेत. अति मागासवर्गीय आणि अतिसंवेदनशील या क्षेत्रामध्ये, नक्षलग्रस्त या क्षेत्रामध्ये ह्या आदिवासीचे जीवनमान व्यतीत करत आहेत. कित्येक आदिवासी बहुल जे ग्रामस्थ आहेत हे बेरोजगार आहेत, यांना रोजगार नाही आहे. यांनी कसं तरी आपली मोलमजुरी करून आपल्या जीवनमान करतात. पण याच्या बहुतेक बहुत मोठे मोठी कामगिरी म्हणून मी माननीय विद्यमान आमदार संजय दादा पुराम यांना धन्यवाद करतो की यांनी ह्या गोरगरीब आदिवासी कुटुंबाच्या आदिवासी बहुल यांच्या परिस्थितीशी अभ्यास करून त्यांनी हा सामूहिक वीस विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या प्रत्येक आदिवासीला, प्रत्येक आदिवासी कुटुंबाला, प्रत्येक जोडप्याला पंचवीस हजाराचा अनुदान त्यांनी दिलेलं आहे. आणि मी तरी आपल्या मते असा म्हणतो की त्यांनी ह्या पंचवीस हजाराच्या जो कर्जबाजारी आदिवासी होतो, लग्नाच्या, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या मुलांच्या मुलींच्या लग्नामध्ये त्यांनी जो कर्ज करतो तो कर्जातला कुठेतरी थोडीफार मदत म्हणून आमदार साहेबांनी हे सर्वात मोठी योजना आखली आणि भविष्यात ही योजना यशस्वी हो मी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि आपल्या धन्यवाद सर.
तर या ठिकाणी आपण चारभट्ट्याचे सरपंच आहे, सुरतुलीचे सरपंच आहे, त्यांना माहिती विचारूया.
अ, मी कैलास कुमार स्कुले, सरपंच सुरतुली चारभाटा. ह्या ठिकाणी आदिवासी सामूहिक सोहळा आपण ह्या ग्राम ढेरुंडोला प्लस पुराळा शासकीय आश्रमशाळा ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या ठिकाणी महत्त्वाचे मी जास्त काही बोलणार नाही. ह्या ठिकाणी सर्व प्रयत्नशील म्हटलं तर आपले आमदार साहेब, तसेच सर्वात मोठा श्रेय म्हटलं आणि कठीण परिश्रम घेतलं असतील ते आपल्या अ, ताई सविताताई पुराम, जिल्हा परिषद सदस्य. आज ह्या ठिकाणी एकशे तीस वधूवर आपण ह्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्या ठिकाणी सरपंचाचं किती श्रेष्ठ योगदान ह्या ठिकाणी आलं आहे. आपण आपल्या गावातील वधूवरांना त्यांच्या घरातपर्यंत माहिती दिला आहे. ह्या ठिकाणी प्रकल्प कार्यालय देवरी ह्या माध्यमातून ह्या ठिकाणी प्रत्येक वधूवरांना पंचवीस पच्चीस हजाराचं योगदान भेटणार आहे. परंतु काही अटीशर्ती होत्या, त्या अटीशर्ती करण्याचा प्रयत्न आम्ही सरपंच लोकांनी ह्या ठिकाणी केलेला आहे आणि योग्य ती माहिती आम्ही वधूवरांपर्यंत पोहोचलेला आहे.
यानंतर आपण आपल्या डौकीचे सरपंच आहेत त्यांना विचारूया की आपण कशा पद्धतीनं वधूवरांना मार्गदर्शन करून या सामाजिक विवाह सोहळ्यामध्ये आणलेलं आहे.
सर्वप्रथम सर्व आलेल्या पाहुणे मंडळांचे मंडळांचे हार्दिक स्वागत. मी गौरव परसगाय, सरपंच, ग्रामपंचायत डौकी. आज हा सामूहिक सोहळा, भव्य सामूहिक सोहळा आदरणीय आमदार साहेब संजय भाऊ संजय भाऊ पुराम तसेच सविताताई पुराम, सदस्य जिल्हा परिषद गोंदिया यांच्या संकल्पनेतून भव्य असा देवरी तालुक्यातून प्रथमतः सर्व आदिवासी समाजबांधवांचा हा भव्य आदिवासी सोहळा ह्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्व देवरी तालुका, सालेकसा तालुका सर्व सरपंचांनी एक मोलाचं एक मेहनत घेतलेली आहे आणि भविष्यात असेच मोठे मोठे कार्यक्रम, सामूहिक सोहळे असेच राबवू, आमचे सहकार्य राहतील अशी अपेक्षा आहे. एवढं बोलून धन्यवाद.
त्यानंतर आपण पुराड्याचे सरपंच साहेब आहेत ज्यांच्या मुलाचे योगदान या सोहळ्याला लाभलेलं आहे, आपण त्यांना माहिती घेऊया की कशा पद्धतीनं एवढा मोठा कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे.
सर्वप्रथम मी ग्रामपंचायत पुराळा सरपंच लक्ष्मीशंकर विनायक मरकाम आलेल्या सर्व पाहुण्यांचा, वर वधू, आमचे पत्रकार बंधू यांचं सगळ्यांचा मी स्वागत करतो मनपूर्वक का माझ्या गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून झाला आणि मी गौरवान्वित झालो, कारण मला गर्व आहे का माझ्या गावामध्ये इतक्या लोकांचं लग्न झालं. आणि त्या लग्नासाठी ज्या ज्या माझ्या मित्रमंडळी सरपंचांनी सहकार्य केला, जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमदार साहेब आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलो, या सगळ्यांचा मी पुन्हाच गौरव अभिनंदन करू इच्छितो की जेणेकरून भविष्यामध्ये जर आम्हाला अशाच जर कार्यक्रमाचं नियोजन करत असताना यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभावं. आणि मला विश्वास आहे की माझे सगळे मित्रमंडळी का मला या कामामध्ये सहकार्य करतील, एवढीच अपेक्षा ठेवून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
सर आपण
मी तप्पे बोलतो.
हां, समितीचे सदस्य आहे.
श्री श्री श्रीकृष्ण तप्पे, पुराळा आश्रम शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. खरोखर मला खूप आनंद झाला की आपल्या शाळेमध्ये आज एवढा मोठा सामूहिक विवाह सोहळा पार पडलेला आहे आणि मी त्यांना पण धन्यवाद देतो. ज्या ज्या लोकांनी इथं सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये म्हणजे भाग घेतलेले आहेत आणि खरोखर चांगल्या रीतीने म्हणजे मदत केले. कितीतरी लांबून म्हणजे पूर्ण विधानसभा क्षेत्राचे आपले वरवधूंना इथं इथपर्यंत आण आणण्याकरिता प्रयत्न केला आणि इथं विवाह सोहळ्याला चांगलं सहकार्य दिलं, त्याबद्दल त्यांना पण धन्यवाद देतो. आणि जे ज्यांनी पुढाकार घेतला, जसे आमचे संजूदादा पुराम आमदार आणि सविताताई पुराम यांना पण धन्यवाद देतो. एवढा मोठा कार्यक्रम इथं राबवला आणि आणि एक सर्व आपल्या समाजाला एक संदेश देतो की जेणेकरून पुढच्या दृष्टिकोनातून अशाच ह्या ह्या स्वरूपाने म्हणजेच आपला समाज कसं एक एक होईल, म्हणजेच आपलं सामूहिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं पूर्ण समाज एकत्रित येऊन एका ठिकाणी जर ह्याच पद्धतीने जर विवाह सोहळा पार पाडला तर खरोखर सर्व म्हणजे एक कुटुंबाचं म्हणजेच एक बचत वाढेल आणि प्रत्येक म्हणजे एक रिलेशनला सुद्धा म्हणजे एक वेळ मिळेल. एका वेळेस कितीतरी लग्नाचा जाण्या येण्याचा खर्च पण वाचू शकते आणि अशा कारणात म्हणजे एक सामूहिक विवाहाच्या सोहळ्याच्या माध्यमातून समाजाला वेळ तर मिळेलच मिळेल, परंतु बचत पण होईल. आणि मी जास्त आता सध्या सांगू शकत नाही, म्हणजेच आता कसं नाही का ते आता सरपंच बोलतील.
आपण ढिवरुंटोल्याचे सरपंच हा साहेब आहे, त्यांना विचारूया की कशा पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडला आहे.
नमस्कार, मी दिलीप जुडा, ग्रामपंचायत ढिवरीटोल्याचे सरपंच. सर्वप्रथम संजूभाऊ आमदार साहेब, तर त्याचप्रमाणे सविताताई पुराम, माजी सभापती जिल्हा परिषद गोंदिया, ह्या आदिवासी प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या जातात की त्या योजनामध्ये ही एक योजना आहे कन्यादान योजना. आणि कन्यादान योजनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी जवळपास एकशे एकतीस जोडप्यांचा या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा सा संपन्न करण्यात आलेला आहे. या ह्या मागचा उद्देश असा की आपल्या आदिवासी समाजाला आर्थिक परिस्थितीला कसा मजबूत करता येईल यासाठी अनेक उपक्रम राबव राबवतात. ही एक या ठिकाणी एक उद या ठिकाणी दाखवण्यात आला उदाहरण तौर पर की ह्या कार्यक्रम साजरा करून की अनेक कार्यक्रम आहेत, लग्नाला अति खर्च होतो आणि आपला स शासनाच्या माध्यमातून असे उपक्रम राबवले जाते, त्या माध्यमातून घरची परिस्थिती चा.
जे आर्थिक परिस्थिती खराब व्हायला नको पाहिजे, म्हणून ह्या उपक्रमाच्या माध्यमातून ही सामूहिक विवाह विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न केला. आणि पुढं असाच प्रकारे सर्व आदिवासी समाजाला असाच बहुसंख्याने एका ठिकाणी संघटित करून एकत्रित आणून आणि आपल्या आदिवासी समाजाचा आर्थिक स आर्थिक कंडिशन कसं सक्षम करता येईल ह्या माध्यमातून असे उप उपक्रम चालवतील असे मी आ आमदार साहेबांना मी विनंती करतो की असेच उपक्रम आपला विधानसभा क्षेत्रामध्ये दरवर्षी ना ह्या या यावेळेस बहुत वेळ झालेला आहे. त्या वेळेच्या आधी काही कित्येक आदिवासी लोक आपले जे आदिवासी बांधव आहेत ते त्यांचं लग्न झाले आहे, ते इथपर्यंत येऊ शकले नाही. ते ह्या जो पुढच्या वर्षी याचा नियोजन लवकरात लवकर व्हावा आणि सर्व जाती आदिवासी जो बांधव आहे त्यांनी असाच एकत्रित आणून त्यांचं विवाहाचा खर्च वाचवून त्यांच्या आर्थिक परिस्थिती डगमग डगमगला नको पाहिजे आणि असाच माध्यमातून त्या आपला कार्यक्रम व्हायला पाहिजे अशी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या पत्र चॅनलच्या माध्यमातून संजू भाऊला तसाच सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो की असाच सामूहिक विवाहामध्ये आपल्या आदिवासी बांधवांना मुलामुलींना या ठिकाणी विवाहाला विवाह कार्यक्रमामध्ये सम्मिलित व्हायचा असं मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण सरपंचांचं मनोगत ऐकलेलं आहे की हा असाच कार्यक्रम झाला पाहिजे आणि आदिवासी समाजातील जे आर्थिक जे टंचाई असते, कर्जबाजारी होऊन लग्न करतात, ते लग्न असे होऊ नये, असेच लग्न झाले पाहिजे असे सर्व सरपंचाचे मत आहे.